राष्ट्रीय पुरस्कार विजेते चित्रपट दिग्दर्शक मधुर भांडारकर यांनी शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. साईबाबांच्या चरणी लीन होऊन त्यांनी प्रार्थना केली आहे. दिग्दर्शक मधुर भांडारकर हे त्यांच्या वास्तववादी आणि सामाजिक विषयांवरील चित्रपटांसाठी ओळखले जातात. चांदणी बार, पेज थ्री, फॅशन आणि ट्रॅफिक सिग्नल यांसारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटांचं दिग्दर्शन त्यांनी केलंय. शिर्डीला भेट देऊन त्यांनी साईबाबांच्या दर्शनाचा लाभ घेतला. ही त्यांच्या चाहत्यांसाठी विशेष आनंदाची बाब आहे. मी नेहमीच शिर्डीला येत असतो. साईबाबांचा मोठा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. साईबाबांच्या दर्शनाला आल्याचं स्वप्न पडल्यानं तातडीनं शिर्डीचा दौरा केल्याचं मधुर भांडारकरनं माध्यमांशी बोलताना सांगितलं. याचबरोबर सिनेसृष्टीतील पडद्यामागील सत्य घटनांवर आधारित the wives हा नवा चित्रपट घेऊन येत असल्याचं मधुर भांडारकरनं शिर्डीत सांगितलं. दोन हजार सव्वीस सालामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होईल. मराठी चित्रपट दशावतार याला मिळत असलेल्या भरघोस यशाचंही मधुरनं कौतुक करत अभिमानास्पद गोष्ट असल्याचं म्हटलं.
वर्षात तीस चाळीस वर्ष झाले मी दरवेळेला शिर्डीला येतो आणि बाबाचा आशीर्वाद आहे. आणखी मला वाटतं की मी हे जरा गॅप झाला, दोन तीन वर्ष मी आलो नाही, शूटिंगमध्ये बिझी होता. पण असाच लोक आपण बोलतात ना, बाबाचा बुलावा यायला पाहिजे आणि बाबाचा बुलावा आला. आणि मी संग्रामजीला आता तीन दिवसा पहिले मी फोन केला त्यांना आणि मी मला एक स्वप्न आलं की मी शिर्डीमध्ये आलो आहे आणि मी इथे दर्शन करायला आलो आहे. सकाळी दहा वाजताचं स्वप्न होतं ते आणि मी त्यांना फोन केला सकाळी मी संग्रामजीला, असं मला खूप इच्छा आहे. संग्रामजी आपली चांगली मैत्री आणि ते वारंवार मला सांगायचे, मधुर तुम्ही कधी येतात, कधी येतात, कधी येतात शिर्डीला. आणि त्या दिवशी मी समोरून फोन केला त्यांना आणि मी सांगितलं की मला खूप यायची इच्छा आहे. आणि ते बोला, अरे बाबाचा तुम्हाला स्वप्न आलाय तर तुम्ही या, एकदम आवर्जून या. आणि मी प्लॅन केला, माझी टीम आहे, the wife Naveen picture आहे, त्यांच्यासोबत मी बनवतो. तर रायटर टीम आहे, कॅमेरामॅन आहे, कास्टिंग डायरेक्टर आहे, रायटर्स आहे, असोसिएट आहे, सगळे एकत्र आपण आले आणि बाबाचा आशीर्वाद घेतला.
नवीन कुठला चित्रपट येतोय सर?
नवीन नवीन चित्रपट आहे the wives म्हणून एक नवीन चित्रपट आहे. त्याच्यामध्ये सोनाली कुलकर्णी आहे, रजीना कसेंड्रा साऊथची एक मोठी ॲक्ट्रेस आहे, मौनी रॉय आहे आणि ते बॉलिवूड ती वाईफचा बद्दल आहे ती पिक्चर. त्याच्यामध्ये काय काय एक बघ, मा- माझी माझी पिक्चर असते ती एकदम रिअल असते, एकदम सत्य घटनावर असते, आपण दा- दाखवतो. तर तेच बॉलिवूडचं बॅकड्रॉप आहे त्याच्यामध्ये. आणि ते पिक्चर संपली आणि एक गाणं माही बॅलन्स आहे, ते गाणं शूट करणार आहे मी ऑक्टोबर फर्स्ट वीकमध्ये. तर मी आज बरोबर टाइम बरोबर आला, बाबाचा शिर्डीचा स्वप्न आला मला, पिक्चर पण संपली आणि त्यानंतर संग्रामजीला मी फोन केला आणि संग्रामजी सांगितले तुम्ही फॉरेन या आणि मी ते आलो.
कुठल्या घटनेवर आधारित असणार चित्रपट आणि कधी रिलीज?
हा चित्रपट दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे आणि जी शैलीची, जी पद्धतीची मी फिल्म बनवतो, page three, corporate, fashion, heroine, आपण अमाऊ फिल्म बनवली, त्याला राष्ट्र पुरस्कार पण आपल्याला मिळालेला आहे. त्या पद्धतीची पिक्चर आहे. बॉलिवूडच्या बॅकड्रॉपवर आहे की बॉलिवूडची वाईफ असते ते त्यांची एक घटना आहे, त्यांच्या त्यांच्यामध्ये काय असतं, बिहाइंड the scene काय असतं, त्याच्यावरती फिल्म आहे. ते इंटरेस्टिंग फिल्म आहे, चांगला परफॉर्मन्स आहे आणि मी ज्या शैलीची पिक्चर बनवतो तुम्हाला माहिती आहे की एकदम रिअलिस्टिक करतो आणि त्याच्यामध्ये मी सत्य दाखवतो. तर प्रयत्न तेच केलेला आहे आणि मला वाटतं की ते प्रेक्षकांनी एवढं वर्षापासून मला प्रेम दिलेलं आहे, एक पंचवीस तीस वर्षापासून मला प्रेम दिलं, राष्ट्रीय पुरस्कार दिला, पद्मश्री मला भारत सरकारने पण दिलेलं आहे. मला वाटतं ते प्रेक्षकला जे मधुर भंडारकरची पिक्चर असते, जे शैलीची पिक्चर असते, त्यांना खूप खूप आवडले, आवडणार आणि जिथे प्रेम मला एवढं वर्षापासून दिलं तेच प्रेम the wife म्हणून पिक्चर आहे त्याला पण देणार.
सर, बॉलिवूडपेक्षा आता टॉलिवूड प्रेक्षकांचं जास्त अं, वळण वळत आहे, काय सांगाल?
बॉलिवूड
बॉलिवूड, तेलुगू, तमिळ.
नाही नाही बघा, मी मी माझं असं असतं की मी बॉलिवूड, तेलुगू, तमिळ, माझ्यासाठी हे हिंदी चित्रपट या मी मी सांगतो की भारत चित्रपट, आपलं भारताचा चित्रपट आहे ते. आता मलयाळी फिल्म असून द्या, साऊथ इंडियन फिल्म असून द्या, कुठलीही पिक्चर असून द्या, मला वाटतं की पिक्चर पॅन इंडिया असते आणि लोकांना खूप पिक्चर आवडते. आणि कुठला पण आपलं भारताची पिक्चर आहे, मी कधी पण मी हे बघतो की भारताची पिक्चर, आता आपण बघितलं तर कंतारा असून द्या, पुष्पा असून द्या, ती भारताची पिक्चर आहे, ती वेगळ्या प्रांताची असून द्या पिक्चर, पण आपण एवढाच प्रेम करतो की जशी ते लोक आपली हिंदी पिक्चरला प्रेम करतात. तर मला असं वाटतं की ते पण त्यांची त्यांची पिक्चर ते डब होते, आपण बघतो. पुष्पा मला मी स्वतः मी तीन तीन चार चार वेळा बघितलेली आहे, कंतारा मी दोन वेळा बघितलेली आहे, मला खूप आवडली. तर असं काय नसतं की कुठली पिक्चर आवडते. आपल्याला वाटतं की आपले संस्कार जे दाखवतात, आपले ट्रेडिशनल जे दाखवतात, आपले भारताचे बाहुबलीसारखा चित्रपट आपण बघतो, तर त्याच्यामध्ये आपण बघतो की किती प्राचीन आपला भारतामध्ये काय काय घडलेलं त्याच्यावर ते दाखवतात. तर आम्हाला खूप आवडते ती पिक्चर.
आणि बॉलिवूड कुठे कमी पडतंय?
तर असं काय नाही, ते डिपेंड करते पिक्चर कुठली चालते, कुठली नाही चालते. जरुरी नाही की आपण साऊथची सिनेमा बघते सगळी हिट जाते, जरुरी नाही की आपलं बॉलिवूडचा सिनेमा आहे जे आपण बघतो ते सगळी हिट जाते, असं काही नाही. अंतर त्याच्यामध्ये नाही. अशी खूप पिक्चर असतात तर साऊथमध्ये पण ते चालत नाही, अशी खूप पिक्चर असतात की मुंबईमध्ये आपण बनवतो ती पिक्चर पण चालते, कधी नाही चालते. तर मला वाटते ओव्हरऑल आपल्याला बघायला पाहिजे पिक्चर एक पॉईंट ऑफ व्ह्यू की कुठली चांगली पिक्चर आहे ती चालते, असं नाही की नाही चालत.
मराठी
मराठी पिक्चर पण चित्रपट पण चालते.
मराठी चित्रपटाच्या बाबतीमध्ये एक असं सांगितलं जातं.
चित्रपट चालत नाही, पैसे मिळत नाही. या बॅकग्राऊंडचा तो दशावतार जो आहे.
दशावतारम एवढा मोठा हिट झाला आहे, बॉक्स ऑफिसवर खूप यश मिळालं आहे त्या पिक्चरचं. तर मला खूप आनंद होतो की आपला एवढा चांगला पिक्चर मराठी आणि एवढा वेटरन ऍक्टरने जे काम केलं पिक्चरमध्ये आणि एवढं गाजलं आहे ते पिक्चर, लोक खूप बघतात ते पिक्चर. मला वाटतं की मोठा कॉन्ट्रीब्युशन आहे. मी खूप खूप शुभेच्छा देतो दशावतारच्या पुरी टीमला की अशी पिक्चर हाऊसफुल चालते आणि लोक बघतात ते पिक्चर.
नवीन टेक्निशियनमुळे काय फरक पडलाय बॉलिवूडवर?
नवीन टेक्निशियन असतं की रोज नवीन टेक्निक येतो, आपण चेंज करत राहतो नवीन नवीन. जसं आपण बोलतो ना की आय आयफोनवर या मोबाईलवर आपल्याला रोज अपडेट येतं, तर आम्ही नवीन नवीन अ, अ, काय काम असतं ते शिकतात, तसंच आपण ते शिकतो. पण नवीन टेक्निशियन असतं आपण शिकतो त्याच्यामध्ये. ठीक आहे.
दर्शनाच्या नंतर साईबाबा संस्थानच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी मधुर भांडारकर यांचा सत्कार केला. याप्रसंगी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडेही उपस्थित होते. एस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.